नमस्कार मित्रांनो, आपणही कोकणात घर बांधण्यासाठी किंवा फार्महाऊससाठी जागा शोधत आहात का? तर आम्ही घेऊन येत आहोत NA project. Krishnakunj आणि कृष्णलीला हे दोन्ही प्रोजेक्ट वाडी वस्तीला लागूनच आहेत. दोन्ही प्रोजेक्टपासून बाजारपेठ, बँक, बसस्टॉप जवळच आहेत. दोन्ही प्रोजेक्टमध्ये प्लॉट कंपाऊंड, विजेची सुविधा, पाण्याची विहीर, बोरिंग, अंतर्गत 9 मीटरचे रस्ते इत्यादी सुविधा देत आहोत. या प्लॉटपासून गुहागर बीच 20 मिनिटाच्या अंतरावरती, वेळणेश्वर व हेदवी अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहेत. दोन्ही प्रोजेक्ट निसर्गाच्या सानिध्यात आहेत. आपल्यालाही प्लॉट घ्यायचा असल्यास 8999118204 या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.